Black sari घातली आहे पण दागिने कोणते घालायचे यावर कन्फ्युजन आहे का? कधी असं होतं का ना, साडी खूप सुंदर असते पण दागिने चुकीचे निवडले तर संपूर्ण लुकच खराब दिसतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्लॅक साडीवर कोणते दागिने घालावेत, कोणते दागिने कोणत्या फंक्शनसाठी योग्य आहेत आणि रॉयल, एलिगंट आणि ट्रेंडी लुक कसा मिळवायचा. हे एव्हरीवन, ट्रेंडी टचमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे तुम्हाला sari styling, fashion tips, jewellery idea आणि ट्रेंडिंग लुक्स मिळतील. नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन सुद्धा दाबून ठेवा. सर्वात क्लासिक आणि कधीही आउट ऑफ फॅशन न जाणार कॉम्बिनेशन म्हणजे ब्लॅक साडी आणि गोल्डन दागिने. गोल्डन दागिने ब्लॅक साडीवर घातले की लुक लगेच रॉयल आणि रिच दिसतो. तर कोणते गोल्ड दागिने घालावे? जड गोल्डन नेकलेस, टेम्पल ज्वेलरी, मोठे गोल्ड झुमके, नथ, मंगळसूत्र हे दागिने लग्न, हळद कुंकू, पारंपरिक कार्यक्रम यासाठी परफेक्ट आहेत. जर ब्लॅक साडीवर गोल्ड बॉर्डर असेल तर गोल्ड ज्वेलरी अजूनच हायलाइट होते. आता बोलूया तरुण मुलींमध्ये खूप ट्रेंडी असलेला सिल्वर आणि ऑक्सिडाइज ज्वेलरीबद्दल. ब्लॅक साडीवर ऑक्सिडाइज दागिने घातले की लुक खूप स्टायलिश, मॉडर्न आणि क्लासी दिसतो. तर मोठा ऑक्सिडाइज नेकलेस, झुमके किंवा चांदबाली इयरिंग्स, जाड ऑक्सिडाइज कडे हे तुम्ही ब्लॅक साडीवरती घालू शकता. तर हा लुक जो आहे ना तो college functions, festivals, Instagram reel यासाठी परफेक्ट आहे. जर तुमची ब्लॅक साडी साधी असेल ना तर जड नेकलेस निवडा, म्हणजे हेवी नेकलेस असा मोठा स्टेटमेंट पीस वाटला पाहिजे. आणि जर साडी हेवी बॉर्डरची असेल तर मीडियम साईज नेकलेस परफेक्ट दिसतो. अगदी नाजूक डेलिकेटेड असा तुम्ही नेकलेस, ज्वेलरी याच्यावरती चूज करू शकता. खूप जास्त सुद्धा ऑक्सिडाइज ज्वेलरी एकत्र घालू नका. शायनी सिल्वर ज्वेलरी यामध्ये अवॉइड करायची. मल्टी कलर दागिने ब्लॅक साडीवर अवॉइड करा. तसेच जी तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी घालणार असाल ना तर ती मॅट फिनिशमध्ये असली पाहिजे. ब्लॅक साडी आणि सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी हा लुक एकदम ट्रेंडी आहे. नंतरचा ऑप्शन आहे तुमच्यासाठी ब्लॅक साडी आणि डायमंड किंवा स्टोन ज्वेलरी. पार्टी किंवा रिसेप्शनसाठी डायमंड किंवा व्हाईट स्टोन ज्वेलरी खूप एलिगंट दिसते. स्लिक डायमंड नेकलेस, स्टड किंवा ड्रॉप इयरिंग्स, कमी पण क्लासी दागिने हा लुक दिसायला रिच आणि प्रीमियम वाटतो. नेकलेसमध्ये तुम्ही चोकर नेकलेस घालू शकता, ज्याच्यामध्ये डायमंड आहेत. व्हाईट स्टोन डायमंड सेट घालू शकता. नाजूक इयरिंग्स सुद्धा ब्लॅक साडीवरती खूप छान दिसतात.
आणि याच्यामध्येच तुम्ही diamond studs, long diamond drop earrings, tear drop design earrings घाला. जर तुमचा नेकलेस हेवी असेल ना, तर इयरिंग्स स्मॉल ठेवा आणि नेकलेस जर सिम्पल असेल, साधा असेल, तर लॉंग इयरिंग्स याच्यावरती खूप सुंदर दिसतात. हातात डायमंड ब्रेसलेट किंवा थिन बँगल्स, एक statement diamond ring, simple diamond मंगळसूत्र तुम्ही ब्लॅक साडीबरोबर पेअरअप करा. आणि तसंच खूप जास्त दागिने घालण्याचं तुम्ही टाळा, कारण जे आपण स्टेटमेंट पीस वापरतो ना ब्लॅक साडीवरती, ते अगदी कमी प्रमाणात घालायचे असतात. तर चौथा ऑप्शन बघूया, black sari with pearl jewellery. Soft आणि ग्रेसफुल लुक हवा असेल तर मोत्यांचे दागिने म्हणजेच पर्ल ज्वेलरी खूप सुंदर दिसते. Single layer pearl necklace, pearl earrings, minimal makeup हा तुम्ही ब्लॅक साडीवरती लुक ट्राय करू शकता. ऑफिस फंक्शन्स, ट्रॅडिशनल इव्हेंटसाठी अगदी बेस्ट आहे. जर तुम्हाला हेवी ज्वेलरी नको असेल ना, तर तुम्ही मोत्यांचे दागिने निवडू शकता. यामध्ये सुद्धा खूप हेवी ज्वेलरी अवॉइड करायची आहे. शायनी आर्टिफिशियल पर्ल्स आपल्याला टाळायचे आहेत. ओव्हर मेकअप करायचं नाहीये पर्ल ज्वेलरी बरोबर. पर्ल ज्वेलरीची खासियत आहे, ती जर सिम्पल ठेवली ना तरच ती उठून दिसते. त्यानंतरचा तुमच्याकडे ऑप्शन आहे black sari with emerald jewellery. तर ब्लॅक साडी ही स्ट्रॉंग आणि बोल्ड असते आणि ग्रीन एमराल्ड हा रॉयल स्टोन मानला जातो. या दोघांचा कॉन्ट्रास्ट केल्यामुळे लुक खूप एलिगंट, रिच आणि I catching दिसतो. Wedding function, reception, special party यासाठी हा लुक एकदम परफेक्ट आहे. जर नेकलेस घालणार असाल तर इयरिंग्स अवॉइड करा, इयरिंग्स घालणार असाल तर नेकलेस अवॉइड करा. खूप जास्त ग्रीन ज्वेलरी एकत्र घालायची नाहीये. Artificial neon green stones avoid करा आणि याच्यावरती ओव्हर मेकअप टाळा. आता ब्लॅक साडीवरती कोणते दागिने टाळायचे तर खूप कलरफुल प्लास्टिक ज्वेलरी, खूप हेवी मल्टी कलर सेट, साडीपेक्षा जास्त हायलाईट होणारे दागिने आपल्याला अवॉइड करायचे आहे. ब्लॅक साडी स्वतःच बोल्ड असते, त्यामुळे दागिने हे बॅलन्समध्ये असायला हवेत. तर फ्रेंड्स, आता मकर संक्रांती येते. मकर संक्रांतीला तुम्ही नक्कीच ब्लॅक कलरची साडी नेसणार असाल तर या स्टायलिंग टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.